Hello and welcome to my YouTube channel. माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. बँकेत लिपिक पदासाठी पर्मनंट भरती निघालेली आहे. पन्नास जागा असणार आहे आणि बावीस ते अडोतीस वय वर्षापर्यंत हे एज लिमिट असणार आहे. चला तर जाऊया ऑफिशियल नोटिफिकेशनवर. पण ऑफिशियल नोटिफिकेशनवर जाण्याआधी ज्या व्ह्युअर्सने आपला चॅनल सबस्क्राईब नाही केला त्यांनी नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकन जरूर हिट करा, जेणेकरून माझे नवनवीन व्हिडिओ तुमच्या भेटीला लवकरात लवकर येतील. चला तर जाऊया ऑफिशियल नोटिफिकेशनवर. तर ही आहे ऑफिशियल नोटिफिकेशन. तुम्ही पाहू शकता, Osmanabad Janata Sahakari Bank Limited, Osmanabad, head office Solapur road, Osmanabadला असणार आहे, महाराष्ट्र स्टेट. तर Osmanabad Janata Sahakari Bank Limited इथनं ज्युनियर क्लर्कच्या वेकन्सी भरणे आहे आणि ऑनलाईन ॲप्लिकेशन करायचं आहे. सहा सप्टेंबरपासून ऑनलाईन ॲप्लिकेशनची डेट सुरू होणार आहे अकरा वाजेपासून सकाळी ते वीस सप्टेंबर ही लास्ट डेट असणार आहे. त्यानंतर ऑनलाईन मेथड तुम्ही पाहू शकता, ऑनलाईन ॲप्लिकेशन करायचा पिरियड पाहू शकता. लास्ट डेट वीस तारीख, जसं मी म्हटलं, एक्झाम डेट सहा ऑक्टोबर टेंटेटिव्ह आणि date of downloading exam admit card official वेबसाईटवर मी मिळणार आहे. ऑफिशियल वेबसाईटची जी लिंक आहे ती मी व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये प्रोव्हाइड केलेली आहे. आता इम्पॉर्टंट इन्स्ट्रक्शन इथे दिलेले आहे, त्या तुम्ही वाचायच्या आहे. रजिस्ट्रेशन प्रोसेस तेव्हाच कंप्लीट मानली जाईल जेव्हा एक्झामिनेशन फी तुम्ही पे कराल विथ जी एस टी. ठीक आहे. तुमचा व्हॅलिड ईमेल I D असला पाहिजे, फोन नंबर असला पाहिजे. ठीक आहे. त्यानंतर काही वेळेला D N D service active असते, तर काही वेळेला यांचे मेसेजेस जात नाही, तर ते तुम्ही पाहून घ्यायचं आहे, कारण एस एम एसला ओ टी पी येतो आणि मग तुम्हाला रजिस्ट्रेशन हे करता येतं. त्यानंतर तुम्ही पाहू शकता, ॲप्लिकेशन जे आहे ते तुमचे पोचल्यावर ते एक्झामिनेशन डेट सांगतील, एक्झाम होईल आणि त्यानंतर तुम्हाला इंटरव्ह्यूसाठी बोलवले जाईल. आपण पाहू शकतो, दोन वर्षाची सर्व्हिस बॉन्ड द्यावा लागेल तुम्हाला जर तुम्ही सिलेक्ट झाले तर. शंभर पे शंभर रुपयाच्या स्टॅम्प पेपरवर लिहून द्यावा लागेल आणि सिक्युरिटी डिपॉझिट एक लाख रुपये हे द्यावं लागेल. ठीक आहे. जर म्हणजे तुम्ही जर कसूर केला, दोन वर्षाच्या आत सोडलं बँक, तर तो जो सिक्युरिटी डिपॉझिट आहे तो बँक घेऊन घेईल.
मेडिकल सर्टिफिकेटसुद्धा प्रोड्यूस करावं लागेल at the time of joining. त्यानंतर पोस्टचं नाव आहे ज्युनियर क्लर्क, पन्नास वेकन्सी असणार आहे. आता जॉब लोकेशन पाहूया. Dharashiv, Latur, Solapur, Beed, Ahmednagar district, Maharashtra state, Bidar district, Karnataka state. ठीक आहे. एज्युकेशनल क्वालिफिकेशन डिग्री असली पाहिजे रेकग्नाइज युनिव्हर्सिटीकडनं, एम एस सी आय टीचा कोर्स केलेला पाहिजे. एज्युकेशनल क्वालिफिकेशन जे क्ल हे जे दिलं आहे ते सहा तारखेपर्यंत असलं पाहिजे, म्हणजे त्याच्या आधी असलं पाहिजे, नंतर नाही. ठीक आहे. जर तुमचा रिझल्ट प्रोड्यूस झालेला आहे, म्हणजे युनिव्हर्सिटीवर डिस्प्ले झालेला आहे, युनिव्हर्सिटीवर त्यांनी डिक्लेअर केलेला आहे रिझल्ट, तर त्याची साईन कॉपी, ऑथेंटिक कॉपी घेऊन यायचं आहे. त्यावेळेलाच तुम्ही ती एक्झाम पास असे ग्राह्य धरले जाणार आहे. एज लिमिट थर्टी एट इयर्सपर्यंत मॅक्सिमम आणि twenty two eight minimum age आहे. प्रेफरन्सेस कोणाला देणार? एम कॉम ज्यांचं झालं आहे किंवा बी ई झालं आहे, computer I T, M C M B A, by banking finance, finance, J A double I B, C A double I B, G D C and A, diploma in banking, cooperative, legal from other government recognise institute, I C M, I I B F असे भरपूर सारे कोर्स दिले आहे, त्यांना प्रेफरन्स हे दिलं जाईल. नॉलेज ऑफ लँग्वेज पहा, फ्लुएंट रायटिंग आणि स्पीकिंग मराठी, इंग्लिश आणि हिंदी, कन्नडा लँग्वेज पण. सॅलरी पंधरा हजार स्टायपेंड देणार आहे प्रोबेशन पिरियडमध्ये आणि त्याच्यानंतर तुमचा परफॉर्मन्स पाहून जास्त पेमेंट हे वाढवलं जाणार आहे. त्यानंतर ऑफलाईन एक्झाम होणार आहे, डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होणार आहे, इंटरव्ह्यू होणार आहे आणि मग फायनल सिलेक्शन लिस्ट ही आउट ऑफ हंड्रेड marks जाहीर करण्यात येणार आहे. सहा ऑक्टोबर एक्झाम डेट असणार आहे. एक्झाम फी आठशे रुपये प्लस जी एस टी म्हणजे नाईन फॉर्टी फोर रुपीज असणार आहे. ठीक आहे. तर सगळ्यांसाठी I guess he fee आहे, कारण इथे दिलेलं नाही आहे कोण एक्झम्प्टेड आहे फीमधनं, तर सगळ्यांसाठी ही फी असणार आहे. तर अशी होती ॲडव्हर्टिजमेंट. आवडली असेल तर नक्की आपल्या चॅनल सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओ सकट, तोपर्यंत धन्यवाद आणि चॅनल सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका. Thank you.